नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
Parbhani शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान प्रतिकृतीची विटंबना दहा डिसेंबर रोजी एका व्यक्तीनं केली होती. त्यानंतर आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं अकरा डिसेंबर रोजी शांततेत बंद पुकारण्यात आला होता. यामध्ये झालेल्या हिंसाचारानंतर पोलिसांनी केलेल्या कोम्बिंग ऑपरेशन आणि न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू आणि लोकनेते विजय वाकोडे यांच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्यांवर कारवाईची मागणीसाठी सतरा जानेवारी रोजी परभणीतून आंबेडकरी अनुयायी मुंबई मंत्रालयात लॉन्च लॉंग मार्च काढणार आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेत बारा जानेवारी रोजी आंबेडकरी संघटनेच्या वतीनं देण्यात आली.
शांत बसणार नाहीत. एक महिन्यापासून आम्ही आंदोलन करत आहोत, पण राज्य सरकार कुठलाही न्याय आम्हाला देत नाही. त्यामुळे येणाऱ्या सतरा तारखेला आम्ही परभणीहून मुंबईपर्यंत लॉंग मार्च काढणार आहोत. या लॉंग मार्चमध्ये पाच ते दहा हजार लोक सामील होतील आणि जसा जसा लॉंग मार्च पुढे जाईल तसा तसा आंबेडकरी समाज या लॉंग मार्चमध्ये जुड-, जुडत जाईल. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आमची भेट झाली. त्यांना हे सर्व प्रकरण आम्ही सांगितलं. त्यांच्याकडे जी माहिती होती ती सर्व चुकीची माहिती होती. त्यांनी सुद्धा ऍक्सेप्ट केलं की मला चुकीची ब्रीफिंग भेटलेली आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितले या प्रकरणामध्ये आम्ही लवकरच तुम्हाला न्याय मिळवून देऊ, दोन चार दिवसामध्ये काहीतरी या प्रकरणाचा छडा लावू. पण काही यात होत नाही. मला राज्य सरकारला मला वाटत नाही की या प्रकरणाचे जे पोलीसवाले दोषी आहेत त्यांना, अ, अ, वाचवण्याचं काम हे महाराष्ट्र राज्य सरकार करते. त्यामुळं आम्हाला आता कोणाकोण अपेक्षा राहिली नाही. त्यामुळे न्याय मिळण्यासाठी आता आम्ही स्वतः आम्ही स्वतः मुंबईकडे सतरा तारखेला निघणार आहोत, पायी पायी निघणार आहोत आणि मंत्रालयावर जाऊन आमचा मोर्चा तिथं धडकणार आहे. सुरेश धस साहेबांसोबत आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहोत. त्यांनी आम्हाला मुंबईला त्यांनीच घेऊन गेले होते आणि, अ, प-, प-, महाराष्ट्रामध्ये ज्या दोन तीन घटना घडल्या त्या सर्वांना न्याय देण्याचं काम करायले, पण राज्य सरकारची कुठलीही, अ, इच्छा दिसत नाही या Parbhani प्रकरणामध्ये. जसा बीड प्रकरणामध्ये आरोपीला प-, पकडण्यात आलेलं आहे, त्यांना मकोका लावण्यात आलेला आहे, कारवाई झालेली आहे, म्हणजे त्यांना न्याय देण्याचं काम त्यांनी सुरू केलं. पण परभणीमध्ये सोमनाथला पोलीस स्टेशन पोलीसच्या कोठडीमध्ये मृ-, मृत्यू झाला त्याचा, त्याला सुद्धा न्याय भेटला पाहिजे. पण राज्य सरकार परभणीच्या प्रकरणाकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं आम्ही हा निर्णय घेतलेला आहे लॉंग मार्च. चंद्रशेखर आझाद या लॉंग मार्चमध्ये सामील होणार.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, डीएनए मराठी, Parbhani.